मुलांना अशी सवय असते की ते कुठेही असोत आणि कोणत्याही स्थितीत असो, त्यांना मजा करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांच्या गरीब स्थितीवरही ते विनोद करतात आणि हसतात. मुलं कुठेतरी गेली तर तिथेही मजा करतात. या प्रक्रियेत ते वेगवेगळे खेळ शोधतात आणि ते खेळून स्वतःचे मनोरंजन करतात. पण कधी कधी हे मनोरंजन त्यांच्यासाठी अडचणीचे ठरते. अशा घटना इतक्या झपाट्याने घडतात की त्यांना इच्छा असूनही काही करता येत नाही. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असेच एक दृश्य पाहायला मिळत आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसते ते सांगू. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये काही लोक जमिनीच्या उतारावर उभे असल्याचे दिसत आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक मुलगा वरपासून खालपर्यंत धावत येत आहे आणि त्याच्यासोबत एक मोठा टायरही खाली येत आहे. टायर जवळ आल्यावर त्यात एक व्यक्ती बसलेली दिसते, जी टायर घेऊन फिरत खाली येत आहे. पण पुढच्याच क्षणी अपघात होतो आणि टायरची दिशा बदलते. यानंतर टायर जवळच्या खंदकाकडे जाऊ लागतो आणि काही वेळातच टायर तळाशी बुडतो. हा व्हिडिओ कधी आणि कुठचा आहे याबाबत माहिती मिळू शकलेली नाही, मात्र हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा video micro blogging platform X, पूर्वीचे ट्विटर, वर पाल्फ स्किट नावाच्या खात्यासह शेअर करण्यात आला आहे.